कसलं भान राहत नाही, तो काही मुका जीव आहे, त्यांना काही कळत नाही. मस्त बघा मोड आलेले आहेत. आता ही भाजी आता हा बघा, आता भोपळा किसून घेतलाय आणि थोडासा गूळ आहे ना. हा तुटलं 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 बघा, जमलं. चला बघा, इतकी भाजी निघाली ना.
हा देणार, खाऊ देणार.
आपल्या बागेतून.
त्याला पहिला खायला दे. शेरूला खाऊ हवाय चाय बरोबरचा. हा बघा, हा आता फिरून आला ना, खूप चिखल लावून आलेला, तर मी हे पुसलं व्यवस्थित. पुसायला घेतलं का आपला वाघ्या थांबत नाही, त्याला घाई असते. शेरूला चाय हवे. वाघी
खाली बसला देणार,
आता मगाशी एक राऊंड मारून आणला दोघांना पण, आणि मग शेरूला बांधून ठेवलंय.
खाली बसला देणार.
त्याला आता एवढ्यात काय सोडणार नाही आम्ही, थोडे दिवस जरा बांधूनच ठेवायचं. दशा बघा कशी काय अवस्था करून घेतली बघा स्वतःची.
ऐकत नाही तो, ऐकत नाही तुझं.
हा नाही पण कालपासून जरा शांत आहे ना.
आहे जरा आता होईल तुझं.
हां, कालपासून थोडा एकदम शांत झालेला आहे एकदम. हा देणार बाबा, त्याला खाऊ हवा, ऐकलं का? खाली बस, देणार खाऊ. वाघ्या तू बस. दादा आपले वाघ्याची सेवा करतोय. हे दे त्याला, दे, तो लागला ओरडायला. खायला दे पहिला. चल बाबा चहा पिऊ दे. बघ आता कसे लाड करतोय बघ.
तुम्हाला दोघांना जवळ जवळ त्याला लय दादागिरी करतो. मी माहिती आहे फटका मारतो.
हा कोण नाही आहे, गुरं आहे, गुरं गुरं आहे ते. कोण नाही बेटा, गुरं, गुरांचा आवाज येतोय बघा. आवाज कसे खणखण येतात दोघांचे. बसा बसा खाली, बसा खाली.
कशी
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर सकाळी सकाळी आता कामाचं नियोजन चाललं, काय करायची सुरुवात, झाडांचं करायचं ना साफसफाई. आज आहे ना आपल्या बांधकामाला पाणी आत्ता नाही घालणार, संध्याकाळच्या वेळेस घालायचं आहे, कारण काल आहे ना संध्याकाळी चांगलासा पाऊस पडून गेलेला आहे, म्हणजे मस्त अशी सर पडलेली जोरदार. म्हणजे आता सकाळी घालायची काही गरज नाही भासत आहे, म्हणजे संध्याकाळच्या वेळेस घालूया असं. त्याच्यामुळे जरा निवांत आहे. थोडीशी भाजी काढून घ्यायची बागेतली, कालच काढायची होती, पण काल काय झालं की ते पाऊस पडला त्याच्यामुळे राहून गेलेलं आहे. पाऊस गेला काय वाटतं असं?
पाऊस बहुतेक गेला.
कुणालच्या बाबा म्हणतं की आता काय पाऊस पडणार नाही जास्त, ते वादळ कसलं तरी येणार होतं ना, त्याच्यामध्ये काहीतरी ते बोलत होतं. शेरू शांत बस. <clears throat> शेरू आता आहे आपला व्यवस्थित आहे. त्याला थोडे दिवस आता बांधूनच ठेवणार, सोडणार नाही आता. आता म्हटलं भाजीपाला आहे ना, त्याचं सूप वगैरे जरा बनवते आणि देते दोघांना मग असं. आणि चिकनचं सूप वगैरे त्यात मिक्स करून. तब्येत बघा कशी झाली ती, बारीक झाली ना, काय करणार, ऐकत नाही तर होईल आता. आता काल दिवसभर म्हणजे खाणं पिणं दिवसातनं 4 वेळा खातोच आहे व्यवस्थित, म्हणजे सारखा खायलाच मागतो तो. काल दिवसभर घातला, तर आजपासून थोडंसं जरा असं लिमिटमध्ये देईन मी. आणि जास्त खाऊन पण परत पोटामध्ये ॲसिडिटी झाली का परत ते डोक्याला ताप मग असं. त्याच्यामुळे
जास्त मोकळा राहू नको, समजलं?
आता वाघ्याला बांधून ठेवतात.
टाकतो.
त्या बाजूलाच बांधून ठेव वाघ्याला पण. सर आता थोड्या वेळाने जरा ऊन आलं ना की जाऊया बागेमध्ये. मग आज आपल्या बागेमध्ये फुलं इतकी फुलले, बाप रे, भरपूर फुलं आहेत ना. चाफा परत जास्वंदी वगैरे भरपूर फुलं फुललेली आहेत. पण आम्हाला काही देवपूजा नाही करायची ना, आम्हाला हे लागलंय, सुवेर लागलंय ना, सुवेर आहेत ना का हा सुवेर लागलाय आम्हाला. त्याच्यामुळे 12 दिवस आता काही पूजा होणार नाही. आता ही जी फुलं आहेत ना झाडावरती पण छान वाटतात फुलं बघायला. आपलं एक नवीन झाड आहे ना, त्याला फुलायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे गेल्या वर्षीपासून ते फुलायला सुरुवात झाली आणि आता पहिल्यांदा फुलं धरले ते या वर्षीची. तुम्हाला दाखवते ती फुलं, ती मस्त अशी सफेद फुलं आहेत आणि असं पिंक कलर, लाईट पिंक कलर त्या फुलांचं आहे, असं छान वाटतं बघायला. असं लाडू बघा कसं येऊन आहे ना, सरळ बसला मांडीवरती, शांत झालाय पण आता तो ना. आता साखळी बांधून ठेवलेली आहे, आता आम्हाला सोडायला पण त्याला भीती वाटते की पुन्हा परत सोडलं आणि तो गेला तर. त्याच्यामुळे थोडे दिवस जरा बांधूनच ठेवायचे ना याला.
हा, थोडे दिवस बांधून ठेवूया.
सोडायला काय नाही, पण घरी समजा म्हणजे खाण्यापिण्याचे हाल होतात बघा कशी अवस्था झालेली आहे ती. त्यांना कसलं भान राहत नाही, तो काही मुका जीव आहे, त्यांना काही कळत नाही ते, पण आपला जीव तडफडतो. बाबू 3 दिवस कुठल्या ह्याच्यावरती होतच रे?
2-3 दिवस कोण नव्हतं.
ते ना उपाशी पोटी राहून दुनियाभर भटकायचं. काय खाल्लं असेल एवढे दिवस. तर आता थोडीशी बघा किचनची तयारी मी केलेली आहे. ह्याच्यामध्ये बघा सूप शिजतंय वाघ्या शेरू यांचं, कुकर लावून झालं आहे. ह्याच्यामध्ये थोड्याशा भाज्या आहेत ना, त्या दोघांसाठी उकडल्या आहेत. आता जरा थंड झालं ना की तुम्हाला मी दाखवते नंतरला. आणि हा बघा हा भोपळा आपल्या घरचा, तो थोडासा असा चिरून ठेवलेला आहे. नाश्त्यामध्ये काहीतरी बनवायचं डोक्यामध्ये विचार चालला आहे, म्हणजे झटपट होईल ना असं करायचं आहे. आणि हे बघा हे मस्त असे मोड बघा कसे छान आलेले आहेत वाटाण्यांना. एक मिनटं तुम्हाला दाखवते. एक 2-3 दिवस झाले वाटाणे भिजवलेले आहेत, तर म्हटलं छान असे मोड किती मस्त बघा मोड आलेले आहेत. आता ही भाजी आता कधी करायची काय माहीत नाही, पण मला वाटतं आज बनवावी लागेल. बघा किती छान आहेत, मस्त. जरा झाकून ठेवते हे आता. आणि केळ दाखवते तुम्हाला. तर ही बघा ही आपल्या बागेतली केळ मागे बघा काढलेली तुम्हाला दाखवली होती. आणि ही पिकली आता, म्हणजे आता काय खायला सुरुवात केलेली आहे कालपासनं.
खालची थोडीशी आहेत ना, ते बघा हिरवी आहेत. तर बागेत पण जायचं आहे आपल्याला. पहिल्या आधी म्हटलं थोडंसं किचनचं आवरून घेते, कारण हे बघा बाहेर वातावरण बघा असं ढगाळसारखंच आहे ना, आणि असं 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 वातावरण असं गेलो ना की ते मच्छर वगैरे असतात ना, त्याच्यामुळे म्हटलं जरासं उशिरा जाऊया, असं थोडंसं हे करून घेते. तर हा बघा आता भोपळा ना किसून घेतला आहे आणि थोडासा गूळ आहे ना तो पण किसून घेतलेला आहे. भोपळ्याच्या की नाही मी पुऱ्या करते, गोड पुऱ्या, त्यात मी थोडेसे तीळ घालते. तीळ कशी दिसायला छान वाटतात ना तळल्यानंतर, त्याच्यामुळे थोडेसे म्हटलं घालते. आणि हा भोपळा की नाही आपल्या घरचाच आहे. आणि हे बघा हे चिमूटभर मीठ. आता गोड आहे ना तर गोडामध्ये थोडंसं मीठ घातलं ना की त्या पदार्थाची चव असते ना ती अजून वाढते, त्याच्यामुळे थोडंसंच मीठ. आणि आता हे बघा हे गव्हाचं पीठ आता चांगलं असं मिक्स करून घेते. पाणी नाही घालणार आहे मी याच्यामध्ये, कारण भोपळ्याला पण पाणी सुटेल आणि हा जो गूळ आहे ना त्यालासुद्धा पाणी सुटणेल ना, त्याच्यामुळे पाण्याचा वापर मी कमी करणार आहे, खूप कमी करणार आहे. जर का असं वाटलं की गरज आहे तरच मी पाणी घालीन. आता मला असं वाटतं की थोडंसं पीठ अजून ह्यात पाहिजे, थोडंसं पीठ घालते मी अजून. बघा आणि चांगलं असं एकजीव करून मळून घेते छानपैकी. नंतरला थोडंसं जरा तेल घालायचं मळून झाल्यानंतर. बघा पाणी नाही घातलं तरी पण आहे ना ओलावा, पाणी घातलं तर एकदम पातळ होऊन जाईल आणि पुन्हा मग त्यात पीठ आपल्याला ॲड करावं लागणार आणि मग ते परत प्रमाण वाढणार मग सगळं. त्याच्यामुळे पाणी नाही घातलं तरी पण चालेल. मला तरी असं वाटतं की पाणी लागणारच नाही म्हणून. हे बघा अंदाज येतोय ना आपला, मळून घेते चांगलं असं. थोडंसं तेल. आता अजिबात पाणी नाही टाकलेलं आहे तरी पण बघा पीठ कसं आहे ना नरम. म्हणजे आपण बघा ते घारगे करतो ना, घाऱ्या बोलतात, घाऱ्या बघा तांदळाच्या पिठाच्या. तांदळाच्या पिठामध्ये पाणी शोषलं जातं. तांदळाच्या पिठाला आपण जेव्हा भाकरी वगैरे करतो बघा पाणी वगैरे जास्त लागतं ना, फरक आहे. चला आता हे छान असं मळलं झालं आहे. आता लगेच पुऱ्या करून घ्यायच्या, ठेवलं तर परत पाणी सुटेल. हे बघा तेल चांगलं गरम झालं आहे आणि पुऱ्या पण बघा लाटून घेतलेल्या आहेत मी. आणि आता काय तळून घ्यायच्या, थोड्याशा जरा 2-4 एक्स्ट्रा ना लाटून ठेवल्यात. बघा मस्त अशा फुलत आहेत बघा.
आता गूळ टाकलाय ना, त्याच्यामुळे त्या पटकन की लाल होणार. गॅस थोडासा मिडियम ठेवते मी. खरपूस अशा भाजून घेते मस्त. हे बघा, आता छान फुलतायत बघा मस्त. फक्त इतकंच की गूळ टाकलाय ना, त्याच्यामुळे लगेच लाल दिसतात त्या. त्या आतून थोड्याशा कच्च्या असतात, त्याच्यामुळे स्लो गॅसवरती जरा करून घ्यायच्या. चला या पटापटानं मी आता तळून घेते आणि मग तुम्हाला मी झाल्यानंतर पुन्हा एकदा दाखवते. काय झालं?
झालं ते
सुरुवात केली ना कामाला?
बऱ्यापैकी काम.
त्यांनी केली सुरुवात. मी आपलं किचनचं म्हटलं आवरते, साठी काढलं आहे त्या दोघांना पहिला खायला दे जरा. तर हे बघा, हे बनवलं आहे मी वाघ्या शेरूसाठी. म्हणजे घरामध्ये काय 2-4 भाज्या होत्या ना, हे काय आहे शिराळी म्हणतात ना ते, भोपळा, काकडी, टोमॅटो असं सगळं उकडून घेतले. आता हे मॅश करून त्यांच्या जेवणामध्ये मिक्स करून देते त्यांना. आता दोघांचं बाबा काढले, आता खूप गरम आहे, तर कुणालचे बाबा आता मिक्स करून देतील. चांगलं असं मॅश करायचं, मॅशरने चांगलं मॅश करून आणि मग देणार ते. मला आता दुसरं काम आहे ना, म्हणून त्यांना म्हटलं तुम्ही द्या जरा मिक्स करून. दोघंजणं वाट बघतात कधीचे. आणि हे पाणी तुम्हाला दिसतंय ना, हे चिकनचं पाणी आहे ते. आणि भाज्या वगैरे सगळं द्यायचं. हे घे तर. काय गडबड चाललंय मगापासनं? लाकडं तोडली काय? कुठे आहेत? आणली कुठनं पण?
ती मोठी लाकडं फोडतो, सुकत नाही, पेटत नाही लवकर. ती फोडली की पेटतील पण आणि जास्त पण होतील. जास्त काळ फुकट नाही जाता, धुमसाना होत राहणार.
आता नाश्ता कधी करायचा?
करतो आता बाबूला दे.
आवाज येतो गाडीचा, कुणाला आला वाटतं. कुणाला सकाळी सकाळी गेलाय, त्याचं ऑफिसचं काम होतं ना, तर वरच्या घरात गेलाय तो. त्याचीच वाट बघतोय. तो आला का नाश्ता ह्यांना देते खायला, आणि मग आपल्याला बागेत पण जायचंय. बाग्या शेरूला देऊन झालं, त्यांचं झालंय खाऊन आणि आवडीने त्यांनी सगळं खाल्लेलं आहे, भाज्या वगैरे. इतकं बरं वाटतंय ना, म्हटलं बरं झालं, म्हटलं आपल्या घरच्याच भाज्या आहेत, खातायत, ही चांगली गोष्ट आहे. आला वाटतं कुणाल? नाही नाही, रिक्षाचा आवाज येतोय, रिक्षाचा आवाज येतोय. म्हटलं ह्यांना खाऊन पिऊन झालं का मग म्हटलं बागेत जाऊन आहे ना थोडंसं 1-2 झाडं ना ती साफ करायची आहेत. मला वाटतं कुणालच्या बाबांनी केली वाटतं 1-2 झाडं साफ, दिसतंय समोर साफ झालेलं. आणि भाज्या तयार झाल्यात भरपूर बागेमध्ये, सगळ्याच भाज्या तयार आहेत ना?
हा, सगळ्या काढून घ्यायच्या थोडं थोडं पाव.
हां, मग त्या सगळ्या काढून घेऊया, तुम्हाला पण दाखवते मी, शेअर करते. मस्त असं ऊन पडलेलं आहे, त्याच्यामुळे भाजी काढायला पण असं मजा येईल असं. नाहीतर असं सावट असेल ना का मच्छर वगैरे चावतात ना, त्याच्यामुळे मग सकाळी लवकर जायचं म्हटलं का थोडासा विचार करावा लागतो या सगळ्या गोष्टी आहेत. चला ठीक आहे, आज कुऱ्हाड घेतले काय? कुऱ्हाडीचा वापर बघा झालेला आहे. आपण आहे ना नवीन कुऱ्हाड बनवलेली होती, पण त्याचा काय म्हणजे वापर असा काय झालेलाच नाही. आता त्यांनी घेतले तोडायला. लाकडं पण आता हळूहळू ना जमवायला जायला लागणार आहे.
लाकडं संपली आहेत आता.
संपली ना लाकडं, खूप असे वांदे होतात तो. पाणी तापतं पण आपण चुलीवरती समजा ना काय बनवायचं असेल ना मग थोडीशी जरा अडचण होते.
फोडल्याशिवाय पर्याय नाही.
आता नवीन चूल आणून किती दिवस झालेले आहेत, पण ते लाकडं नाही ना म्हणून ते सगळं राहिलेलं आहे.
तेवढं थोडीशी लाकडं आणली का मग वापरायला होईल. मग काहीतरी म्हटलं बनवता येईल ना, भाजी भाकरी वगैरे आपण बनवू शकतो.
आता पर्याय नाही.
आणि ती चूल आपण तिथे ठेवायची नवीनवाली का इथे बाहेर मांडायची मागच्याच पडवीमध्ये? पण इथे तर पाऊस गेला, इथे पण छान वाटेल. तुम्ही सगळ्यांनी सांगा मला कमेंट करून की ती नवीन आणलेली चूल आहे ना कुठे मांडू. म्हणजे मला असं वाटतं की आता पाऊस आहे म्हणून ठीक आहे, चला आता आतमध्ये ठेवू शकतो. आणि पाऊस गेल्यानंतर ही आपली पडवी ना एकदम मस्त हवेशीर, म्हणजे आपण नाश्ता वगैरे खायला वगैरे बनवायला पण एकदम मस्त, अजिबात गरमी होत नाही, काय नाही काय नाही. आता पावसामुळे जरा हिरवळ वगैरे सगळे आता जमा झालेली आहे, पण पाऊस गेल्यानंतर बघा ब्लिचिंग पावडर टाकून साफ करून घेणार मग आणि स्वच्छ होऊन जाणार, मग एकदम मस्त वाटतं इथे, मग काम बिम करायला पण बरं वाटतं. म्हटलं चूल म्हणजे माझा तरी विचार आहे इथेच मांडूया, पण असं करायचं ती चूल पण ठेवायला पाहिजे. म्हणजे आता जी चिऱ्यांची बघा चूल आहे ना ती पण ठेवायची आणि ती पण ठेवायची, असं करायला पाहिजे. बघू काहीतरी आयडिया करूया, तुम्ही सांगा सगळ्यांनी की कुठे चांगली वाटेल. जमतं, पाय सांभाळा,
जमणार पाणी जमणार.
हां हळूहळू करायचं. हां तुटलं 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 बघा, जमलं कुऱ्हाडीनं तोडायला. कुणाल काय अजून आला नाही आहे, तर म्हटलं भाजीच काढून घेते, उगाच वेळ जातोय ना. सगळ्या भाज्या तयार झाल्या आहेत, चला थोड्या थोड्या का आहेत त्या काढून घेऊया आपण. तुम्हाला पण दाखवते भाजी. भोपळ्याची फुलं पण फुले तर ती पण काढूया, ऐकलं का? हे रान एवढं साफ केलं परत वाढलं ना.
ही टाका दोन्ही ना.
हा की ह्या 2-3 काकडीच्या बिया पण आणल्यात, त्यांना म्हटलं टाका तिथे, रुजतील ना आपल्याला पुढे नंतरला खायला येतील.
पाऊस पडला तर रुजतील ते.
आणि काकडीच्या वेली आता तिकडच्या आहेत ना जरा हे व्हायला लागलेत ना, एक्सपायरी डेट आले, एक्सपायरी डेट ना.
भरपूर आहे. ही धरेल अजून.
हां ही धर इकडची अजून आत्ताशीच फुलाला सुरुवात झालेली आहे, पण आत्ता रुजवलं काय होईल मग बघू आता कसं काय ते. जरा उकरून घे माती.
माती उकरायची, त्याला एक रोप उखरलं की सगळं झालं.
शिराळी तर जास्त ना ठेवायचीच नाही जून होईपर्यंत, ऐकलं का? कोवळ्या कोवळ्या शिराळ्याची भाजी पण छान होते आणि त्याची चटणी पण काय सुंदर लागते हो. चटणी रेसिपी बघा शेअर केलेली आहे मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये, ते बघा सगळ्यांनी, खूप भारी झाले. हा बघा हा एक पडवळ बघा तयार झाला आहे, छोटावाला पडवळ, तो पण काढून घेऊया आपण. आता ही वेल छान झाली ना, पुन्हा ती वेल आहे ना अशी पसरायला की नाही सुरुवात झाली पडवळची. मध्ये अति पाऊस झाला ना त्यावेळेस जरा खराब झाली होती, पण आता पुन्हा त्याला नवीन की नाही पालवी बघा फुटलेली आहे आणि फुलं पण नवीन नवीन यायला की नाही सुरुवात झालेली आहे.
म्हणजे आता असं ऊन पडायला लागलं ना की जरा देईल आणि मग जाईल.
हां अजून फुलेल ती. हे बघा ह्या साईडला पण छान अशी सुरुवात झालेली आहे, म्हणजे असं ती बघा वर गेले तिथे.
होणार आता.
भोपळा दाखवते तुम्हाला कुठे. हा बघा, हा बघा, दिसला दिसला.
पुढ्यात आहे.
<laughs> मी पिशवीच्या इथे गेलेली.
पुढ्यातच आहे.
हा बघा, पान आहे ना मध्ये, अजून काही पूर्ण हे नाही झालं आहे, पिवळा नाही पडलाय, त्याच्यामुळे तो नाही काढायचा आहे आता. आणि हा पडवळ काढ. काकड्या बघा इथे, इथे पण मला वाटतं 2-3 काकड्या आहेत वाटतं. हां ते बघा तिथे दिसते, ते बघा.
ते खालीच बघ तिथे, तिथेच खाली हाताजवळ आहे बघ.
हां आणि ही बघा इथे पण आहे, ही बघा, हे पण काढून घेऊया आपण. हा बघा, तो पण मग थोडासा ना काढून घेते, म्हणजे भरपूर भाज्या निघतील आज सगळ्याच बहुतेक. काढून घेते आणि मग तुम्हाला मी दाखवते की किती भाज्या आपल्या बागेतून निघालेल्या आहेत आज. कारली पण धरलेत ना. चला हे बघा, घेवडा इथेच लटकतोय बघा छान. जरा ना तर हे पण बघा, आपली ह्याची वेल आहे ना टेंडल्याची, ऐकलं का, त्याच्यावर पण जरा नजर मारा, फुलारले का माहीत पडेल ना.
त्यांनी फुलारली नाही, पण त्यांनी वर गेली आता, चांगली आता वर जाईल आता फुलारली नंतर.
गेले वरती. अच्छा हां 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 हां. तर भाजी बघा काढून तर घेतली, तुम्हाला मी दाखवते आता आपलं संत्र्याचं झाड बघा काय मस्त फुलारलंय बघा. मागे बघा ह्याला ते गवत बिवत काढलं होतं ना, तुम्हाला दाखवलं होतं. आणि आत्ता बघा पुन्हा आता फुलाला की नाही सुरुवात झालेली आहे, किती छान झाले बघा. आणि हा बघा हा छोटा छोटासा संत्रा बघा, हे बघा इथे पण आता येणार आहे ना, आता धरायला सुरुवात झाली वाटतं ना
भरपूर झालं ते.
ह्याला आता ते
तुला एक जरी पिऊन पिवला झाला ना तर मस्त होईल.
हां हे सगळ्यात पहिला ना हे आलेलं आहे, पण आम्ही अजून ते काढलेलं नाही आहे ते, कारण ते बघा अजून हिरवत दिसते ना, जोपर्यंत म्हटलं पिवळं होत नाही तोपर्यंत काढायचं नाही, किती पण वेळ जाऊ दे, किती पण महिने लागू दे, त्याच्यामुळे आम्ही अजिबात काढलेलं नाही आहे. बघू आता जेव्हा छान एखादा तयार होईल ना तुम्हाला दाखवीन. पण झाड मात्र मस्त झाले आता बघा. आता ऊन पण पडते ना, असं एवढं फुलारेल असं आम्हाला वाटलं नव्हतं, पण झालं आता सुरुवात झालेली आहे. चला झालं काढून सगळं, चला आता ऊन पण लागलं आम्हाला भरपूर. घरी गेल्यावर तुम्हाला दाखवते किती भाजी काढली ती. आता बघा वाघ्याला बांधून ठेवलं ना, शेरू मस्काला लागला, त्यालाच वाटलं की आता मला सोडणार. मग तुला कसं सोडायचं बाबू, तू पळशील ना लगेच, मग जरा थोडे दिवस त्रास नाही द्यायचा. हा जा एक राऊंड मारून ये, थोडे दिवस जरा आपण लक्ष ठेवायचं ना. हा बघा हा एक बोका आला आहे फेरी मारून. चला आता तुम्हाला मी दाखवते भाजी. सगळी भाजी आपल्या बागेतली थोडी थोडी निघालेली आहे. हा घेवडा निघाला आहे, घेवडा जवळजवळ पाव किलो घेवडा आहे. काकड्या भरपूर निघालेल्या आहेत, ह्या बघा कोवळ्या काकड्या पण आहेत आणि दुसऱ्या पण बघा ह्या तयार झालेल्या पण आहेत काकड्या. परत पडवळ निघाले, पडवळ की नाही लवकर आम्ही काढून घेतला, म्हणजे कोवळाच बघा काढलेला आहे, कारण कोवळ्या ह्याची भाजी ना इतकी भारी लागते ना, त्याच्यामुळे लवकर काढला आहे तो. आणि शिराळी पण आता जास्त म्हणजे वाढ होऊन देत नाही आम्ही. कोवळ्या शिराळीची भाजी इतकी छान बनते म्हणून त्यांना म्हटलं काढून टाका सगळे असं. बघा मस्त. आणि ही सालं असतात ना, ह्या सालांची चटणी पण कोवळ्या ह्याची छान चटणी लागते, त्याच्यामुळे मी काढून घेतले मग. आणि हे बघा कारली माझी फेवरेट, सध्या कारली माझी फेवरेट झालेली आहे. <laughs>
मी खाते, अधनमधनं निघतात आपल्या बागेतले कारली. हे कटिंग करून घ्यायची आहे आणि डायरेक्ट असे फ्राय करून घेते. बाकी कांदा विंदा काय टाकत नाही मी, मस्त लागते. चला बघा, इतकी भाजी निघाली ना आपल्या बागेतली. झाली 4-5 दिवसाची सोय झाली आणि जोडीला कडधान्य, सुकी मच्छी, आठवडा निघतो आपला मग. चला बघा, आता नाश्ता करायला सुरुवात केली. कुणाला आला ना, कुणाला आंघोळ वगैरे करून घेतलं. तो बघा, त्या जोडीला केळी पण घेतली पिकलेली. ही कालची भाजी बघा, ते आम्ही काल बघा जेवायला गेलो ना बाहेर, त्या भाजी उरली होती, ती पार्सल आणली होती, तीच गरम केली आता. आणि काकडी कापले. आणि ही बघा, ही चटणी आपली शिराळ्याची, मी चटणीबरोबर खाणार आहे आणि कुणाला जेव्हा चहासोबत खात आहेत. सगळ्यांचं वेगळं वेगळं असतं आमच्याकडे ना. <laughs> कुणाला भाजी बरोबर त्याला आवडतात. केळी पण खा कुणाल.
केळी ही बघ कशी केली आहे.
नाही दाखवली मगाशी मी केळी. आता पिकले, दुसरे पण घड तयार झाले का?
निघणार, काढायला पाहिजे अजून. राहू दे, वर पिकलं की बघूया.
हो ना. हा एक पिकला का मग काढून घ्यायचं मग. तर वाघ्या शेवला राऊंड मारून आणला आणि त्यानंतर पाणी मारायचं होतं बांधकामाला, ते मारून घेतलं पटापट दोघांनी. आता कुणालच्या बाबा तिकडे आग पेटवतात, म्हणजे संध्याकाळच्या वेळी धुरी करतात ना, ते करायला त्यांनी घेतलेली आहे. तर चला मग ताईंनो, आता आजचा हा जो व्हिडिओ आहे इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईपसुद्धा करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.